नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रस्त्यावरील उघड्या गजाळ्या देत आहेत अपघाताला निमंत्रण, नगरपंचायतचा मात्र काना डोळा. महागाव शहरातील प्रभाग क्रमांक 4, 6 व 17 यामध्ये जनतेच्या गरजानुसार सिमेंट रस्त्याचे बांधकाम नगरपंचायत पूर्वी ग्रामपंचायतने तर नगरपंचायत काळात करण्यात आलेल्या सिमेंट रस्त्यातील लोखंडी गजाळ्या ह्या उघड्या पडल्या असून अपघाताला निमंत्रण देत असल्याचे चित्र दिसून येत आहेत. महागाव नगरपंचायत स्थापन होऊन 8 वर्ष झाली आहेत. या नगरपंचायतमध्ये 17 प्रभाग असून 17 नगरसेवक आहेत. बहुतांश नगरसेवक हे प्रभागातील नागरिकांना निवडणुकीदरम्यान विकासात्मक कामाचे दिलेले आश्वासन पाळत असून प्रभागातील समस्या थोड्याफारच का होईना परंतु समस्या सोडविण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु काही नगरसेवक तर प्रभागाचा विकास तर दूरच, पण उद्भवलेल्या समस्या सोडविण्यात असमर्थ असल्याचे नागरिकातून बोलल्या जात आहे. प्रभाग क्रमांक 17 मधील वन विभागालगतचा हा मुख्य रस्ता आहे. या रस्त्याने प्रभाग 6 व 17 यामधील नागरिक सतत ये जा करतात, परंतु हायवे पासून अनिल भारती यांचे घरापर्यंतच्या सिमेंट रस्त्यातील लोखंडी गजाळ्या उघड्या पडल्या तर प्रभाग 6 मधील संतोष पाईकराव ते बबनराव मोठे यांच्या घरापर्यंतच्या रस्त्यामधील गजाळ्या उघड्या पडल्या असून यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता आहे. परंतु दोन्ही प्रभागाचे नगरसेवक उघड्या डोळ्याने पाहून त्याच रस्त्याने येणे जाणे करतात, परंतु दोघातून एकही नगरसेवक या उद्भवलेल्या समस्येस समोर जाताना दिसून येत नाही. यांच्या या कानाडोळा करण्याने मात्र प्रभागातील नागरिकांचा मोठा अपघात होऊन जीवित्वाची हानी होण्याची दाट शक्यता आहे. नगरसेवकांनी त्वरित सिमेंट रस्ता निर्माण करून उघड्यावरील गजाळ्यामध्ये टाकून होणारा अनर्थ टाळावा यासे प्रभागातील नागरिकांत बोलल्या जात आहे. MKM Marathi news करिता ब्युरो मायाताई सागर पाईकराव. तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.